नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. G C C T B C typing परीक्षा जून दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये जे काही विद्यार्थी फेल झाले होते किंवा जे विद्यार्थी परीक्षेसाठी गैरहजर होते, अशा विद्यार्थ्यांसाठी रिपीटर परीक्षा फॉर्म हे साधारण साधारण सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू झाले होते आणि परीक्षा ही तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात होईल असं सांगितलं होतं मित्रांनो. तर परीक्षा फॉर्म भरल्यानंतर अनेक विद्यार्थी विचारत होते, सर ऑक्टोबरमध्ये परीक्षा कधी होणार? कारण आज मी व्हिडिओ शूट करतोय तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर अनेक विद्यार्थ्यांनी विचारलं की सर, परीक्षा तर सांगितली होती एक ऑक्टोबरपासून सुरू होईल, मात्र आज दोन तीन ऑक्टोबर यायला लागला, पण अद्यापही परीक्षेचे कोणतेही सूचना आलेल्या नाहीत. तर मित्रांनो, येत्या दोन दिवसामध्ये तुमचे हॉल तिकीट अवेलेबल होतील. साधारण शुक्रवार किंवा शनिवार या दिवशी हॉल तिकीट मिळून जाते आणि परीक्षा ही तुमची साधारण दहा ऑक्टोबरपासून सुरू होईल. एक मी अंदाजे टेंटेटिव्ह डेट सांगतोय मित्रांनो, तुमचे हॉल तिकीट आल्यानंतरच सर्व गोष्टी स्पष्ट होतील. मात्र येत्या दोन दिवसामध्ये हॉल तिकीट तुम्हाला मिळून जातील. तुम्ही योग्य तयारी करा, सराव करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुमच्या कमेंट्सला नक्कीच योग्य मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न असेल. सध्या तरी इथेच थांबतो. धन्यवाद.